किरकिर किरकिर लावले सकाळी सकाळी. काय ही आई आहे, कशी आई आहे, पोराला रडून देते. आली लहर केला कहर, असं आहे ते.
अरे.
हो, नमस्कार, कसे आहात सर्व? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सर्व एकदम टकाटक असाल. मी सुद्धा एकदम मस्त आहे. मी तेजू तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये खूप सारं खूप मनापासून स्वागत करते आणि आजचा जो आपला व्हिडिओ आहे ना तो सुरू करते. तर मंडळी, झालेले आहे सकाळ आणि 7 वाजलेले आहेत. सकाळी लवकरच उठले होते पण खूप काळोख होता आणि थंडी पण जाम होती, त्याच्यामुळे मी काही शूट नाही केलं, कारण थंडीने आता असं होतं ना, तोंडच वळत नाही, असं बोलताच येत नाही, इतकी थंडी असते. मग आता जरा बरं आहे वातावरण आणि तुम्हाला वातावरण पण दाखवायचं होतं सकाळ सकाळचं, म्हणून म्हटलं बाहेरच आपण शूट करूया, सुरुवात करूया व्हिडिओला. तुम्हाला दाखवते आजचं सकाळचं वातावरण, मस्त असं फ्रेश फ्रेश वातावरण आहे एकदम. अजून अजून सूर्योदय झालेला नाही आहे. आणि इकडे ना आमच्याकडे कावळे नेहमी असतात आणि म्हणजे यांचं ना फरसाणचं दुकान आहे इथे, तर तिथे ना रोज नेहमी ते कावळ्यांना खाऊ वगैरे देतात, तर मग तिथे नेहमी कावळे असतातच सकाळी सकाळी. तर धनी निघालेले आहेत ऑफिसला जायला आणि मी त्यांच्या मागे मागे बाय करायला. धनीला मस्त गाडी पुसून दिलेली आज पण नेहमीप्रमाणे. चकाचक केले का एकदम?
ओली अजून.
तरी बोलते कसं काय बोलत हो म्हणून केली.
हे बघ इथं बघ.
आता मग सगळं तिथे का तुम्ही बसणार आहात का तिथे? कसं तुम्हाला काय प्रॉब्लेमच नाही ना?
गाडी पुसणं असं होतं.
तुम्हाला ओलं नको लागायला म्हणून तिथं मी केला. डाकू वीरप्पन सिंग, बाय बाय. आहो गेले आणि सूर्यादेव आलेले आहेत आपले. बघा सूर्या सूर्या सूर्या. अरे रे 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 रे, ओतून गेलं असतं, बच गई. उफ, दूध ओतून गेलं ना तर इतकी घाण होते ना खाली, मग ते साफ करायला अजून टाइमपास होतो. तर आंघोळ माझी झालेली आहे, गाऊनच घातलाय कारण की बबडू झोपलाय आतमध्ये, टिकली आणि ड्रेस वगैरे सगळे कपाटात आहेत, त्याच्यामुळे मग तो उठल्यानंतर मग नंतर कपडे वगैरे चेंज करेन, टिकली लावेन. सध्या हे असंच म्हटलं बाहेर जे होतं ते यूज केलं मी आणि मी त्याला डिस्टर्ब नाही करायचं आहे. त्याचं कसं आहे माहिती आहे का, थोडी जरी झोप त्याची मोड झाली आणि त्याला थोडंसं जर लवकर उठला ना मग तो दिवसभर चिडचिड चिडचिड करतो. मग मी त्याला कधीच उठवत नाही, त्याला जेव्हा उठायचं आहे तेव्हा तो उठतो. आणि झोप पूर्ण झाली असली ना की मग जरा दिवसभर चांगला खेळतो, नाहीतर मग मला जाम त्रास देतो. म्हणून मग मी अजिबात आवाज नाही करत. आता मला भांडी पण घासायची आहेत. रात्री काय झालं माहिती आहे का, खूप जास्त थंडी होती. मग मी जेवण वगैरे बनवल्यानंतर सगळी भांडी घासली, पण जेवल्यानंतरची जी भांडी होती ना ती तशीच घासायची आहेत. पण भांडी घासायला घेतले तर आवाज येईल खडखड खडखड असा. तर मग मी डोकं लावलं की तो उठल्यानंतरच भांडी वगैरे घासेन. आता दूध वगैरे गरम केले, मस्त आता चहा करते थोडासा, चहा आणि चपाती खाते. आणि बघू तोपर्यंत बबडू उठतोय का. बबडू उठला तर मग मला बाकीचं आवरता येईल. ठीक आहे. मस्त गाणी लावली साईडला, गरम गरम चहा आणि चपाती आणि सकाळचं वातावरण एक नंबर. या चहा प्यायला तुम्ही पण. तुम्हाला बोललेल ना बबडू कसा चिडचिड करतो जर त्याची झोप पूर्ण नाही झाली तर. तर बबडू असा आमचा चिडचिड करतो.
नाही नाही मला.
नाही नाही बोलू. काय पाहिजे तुला? का रडतो मग तू? उठला कशाला झोप नव्हती झाली तर?
पप्पा पाहिजे.
कोण पाहिजे?
पप्पा.
पप्पा पाहिजे, मम्मा नको.
फिरायला जायचं बाबा.
फिरायला जायचंय आम्हाला. पप्पा येतील आता फिरायला घेऊन जायला येतील. हा? आज काय खरं नाही, आज हा असाच चिडचिड करणार आहे मला असं वाटतंय. थोडासा आवाज झाला माझ्याकडून म्हणून उठलाय तो, पण काही खरं नाही आज. बघाच तुम्ही, आज काय खरी गत दिसत नाही माझी. बबडू चिडचिड करतोय आज जास्तच. त्याला दूध बिस्किट देते, बघू शांत होतोय काय ते. बघा. हा बेटा, हो आणणार पंप. आता सारखं एकच गोष्ट बोलत बसेल, पंप पाहिजे, पंप पाहिजे, पंप पाहिजे. बाबू आणते बोलली ना, उगाच किरकिर किरकिर लावले सकाळी सकाळी. काय नाटक आहे तुझं? काय लावलंयस उठल्यापासून आज? हा काय हे नाटक चाललंय? मग रात्री लवकर झोपायचं, झोप नाही पूर्ण होत तर रात्रभर जागा असतो. लहान आहे का तू आता? तुला उठवलं का कोणी? झोपून राहायचं ना मग. उगाच सकाळी सकाळी कटकट तुझी. काय झालं? मम्मीला ओरडू? मी मलाच ओरडू का स्वतःला? गपचूप खेळ ना बाबू, किती त्रास देशील सांग. तुला मी उठवला का? नाही ना उठवला? हा? दाखव मला सन कुठे आहे? बाहेरचा सन बाहेर नाही, ह्याच्यात कुठे सन आहे दाखव मला. ह्याच्यामध्ये सन कुठे आहे? इकडे आहे. दाखव ना सन कुठे आहे? बाहेरचं ना, खरा खरा नको आहे, खरा माहित आहे मला. सन आहे ना हा. आणि इकडचा सन दाखव, पुस्तक मधला सन. बुक मध्ये सन कुठे आहे? This is a okay. आणि हे काय आहे? काळोख. <laughs> काळोख आहे का?
काळोख आहे ग माझं बच्चा तो, म्हणजे शुंटूकडे येतो. तर भांडी वगैरे घासलेली आहेत. भांडी घासताना एवढा राडा केला असेल ना बबडूनी, पण मी इग्नोर केलं. कसं आहे माहिती आहे का, आमचा बबडू जो आहे ना तो जाम हट्टी आहे, जाम म्हणजे जाम हट्टी आहे. तर त्याच्याकडे ना मी कधी कधी असं दुर्लक्ष करते. तो जर रडतोय तर त्याला रडून देते, मग तो रडतो रडतो आणि स्वतःच्या स्वतः असा गप्प होतो. कारण कसं आहे माहिती आहे का, प्रत्येक वेळेला जर आपण त्यांच्याकडे लक्ष दिलं ना, मग त्यांना माहिती आहे की रडलं की ही आपल्याकडे अटेन्शन मिळते आपल्याला रडल्यावर. आणि मग ते अजून मग त्यांचं नेहमी ते तेच असतं, आपल्याला काय हवं आहे तर रडा, आपल्याला काय करायचं आहे तर रडा, आपल्याला कोणी काय नको बोललं तर रडा, आपल्याला कोणी काय अडवलं एक गोष्ट कुठली म्हणजे कुठली गोष्ट करण्यापासून जर आपल्याला कोणी अडवलं तर रडा. मग हे ह्यांचं ते फिक्स होतं. आणि बबलूचं आता सेम तसंच झालं आहे. कारण सुरुवातीला मग मला असं व्हायचं की रडतोय जाऊन दे करूया, रडतोय जाऊन दे त्याला पाहिजे ते देऊया. पण मी ना आता ते खूप बंदच केले. रडतोय ना तर रडू दे. फक्त विकी आल्यावर जरा ते नाही पॉसिबल होत, कारण मग त्यांना नाही जमत तो रडतोय ते, मग ते मला गप करावं लागतं. पण आता कसं मी ना एकटीच असते घरामध्ये, कोण नसतं बघायला की मी काय करते आणि काय नाही. तर मग मी त्यांना ना रडून देते बिंदास, मनसोक्त रडतो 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 आणि मग तो गपचूप बसतो. जसं की आता बसलाय गपचूप. एक दोन फटके मारायचे असले ना तरीसुद्धा मी हळूवार फटके पण देते. कारण की कसं आहे माहिती आहे का, आमच्या वेळची आमची जी पिढी होती ना ती म्हणजे, तर मी बघा मी अजून पण मम्मीला घाबरते. मम्मी म्हणजे थोडीशी दचकूनच असते मम्मीला. पण आजकालची मुलं तशी नाही आहेत. आता ती लहान आहेत तोवर आपलं ऐकतील, थोडीशी जाणती झाली ना की मग ते आपल्याला शिकवतील चार गोष्टी. मग त्यापेक्षा आपण आता टाईम आहे आपल्याला त्यांना चांगल्या गोष्टी शिकवणं किंवा चांगलं त्यांना बनवणं, शांत काम बनवणं एकदम. कारण की डोकं जेव्हा त्यांचं शांत राहील तेव्हा ते पुढच्या फ्युचरचा विचार करू शकतील. आणि चिडचिडे चिडचिडे बनले ना की मग झालं त्यांचं, मग भविष्य घडलंच समजायचं. तर मग असं मी नेहमी करते. माहीत नाही चुकीचं आहे की बरोबर आहे, दुर्लक्ष करते ते म्हणजे एखाद्याला बरोबर पण नाही वाटणार, काय ही आई आहे, कशी आई आहे, पोराला रडून देते आणि साईडला मस्त बसले. पण मी तशीच आहे, मला जे बरोबर वाटतं ते मी करते. मला हेच बरोबर वाटतं. कारण ना आपलं मूल कसं आहे ते आपल्याला माहिती असतं. माझं पोरगं कसं आहे ते मला माहिती आहे. तो खूप जास्त प्रचंड हट्टी आहे तो. त्याला प्रत्येक गोष्ट म्हणजे एखादी गोष्ट हवी तर हवी. तर अजून एक गोष्ट, मी ना आत्ताच एक रील बघत होते, म्हणजे स्क्रोल करता करता रील बघितली एक, आणि खूप म्हणजे खूप टाईम अगोदर पण बघितल्या होत्या अशा रील्स. आपला नवरा बाहेरून म्हणजे कामावरून जेव्हा घरी येतो ना तेव्हा मग त्यांची बायको जी असते ना ती मस्तपैकी फुलांच्या पाकळ्यांनी त्याला असं welcome करते, त्यांचं असं डोक्यावर म्हणजे सरप्राईज देते. तर माझा नवरा इतका रोमॅन्टिक नाही आहे की तो म्हणजे मला माहीत नाही ते काय रिॲक्शन करतील ते. तर मला ना बघायचं आहे की ते काय रिॲक्शन करतायत ते, म्हणजे काय रिॲक्शन देत आहेत ते. तर मग मी असं विचार करते की मी पण तसं करते, कारण फुलं तर खूप सारी आहेत, तुम्हाला मी दाखवलं मागच्या व्हिडिओमध्ये, गुलाब खूप आहेत आपल्याकडे. तर मग मी ना असं विचार करते की गुलाबांच्या पाकळ्या असं मस्तपैकी करून ठेवेन आणि ते जेव्हा येतील ना तेव्हा मस्त त्यांच्या अंगावरून असे टाकेन. बघूया त्यांना काय ते काय, कारण मी थोडीशी फिल्मी आहे पण मी असं कधी काही केलेलं नाही आहे. सो बघूया काय रिॲक्शन देत आहेत ते संध्याकाळी. पण तोपर्यंत बबडूचं बघूया आता काय आहे ते, कारण त्यांनी. तर मंडळी मी बसलेली आहे टांग्यामध्ये बबडूच्या. बाबूचा टांगा चालव जा, आमचा टांगा आहे, तुम्ही बघू शकता. बाबू चालव टांगा. ओके, रेडी स्टेडी गो, चलो टांगा चालू झालाय, चला. जाम खडबडीत खडबडीत रस्ता आहे ना, त्याच्यामुळे हे असं होतंय. अरे टांगा, माझी गाडी टाकून टांगा घोडा पळाला. आहा काय स्पीड आहे. मला इथेच टाकून तू गेलास. काय चाललंय हे?
फोटो काय?
मग फोटो काढताना असं करतात?
फोटो करा.
हा काढते. <laughs> लबाड लबाड. दादा बबडूची आंघोळ झालेली आहे.
मम्मी मी पण सब जाता.
बबडू मेरा बच्चा सबसे अच्छा, हाय फाय. तर इथे बबडू बघा कसा माझ्या अंगावर लोळतोय. तर आपली जी संध्याकाळची तयारी आहे ना ते मी करून ठेवले. फुलाच्या पाकळ्या बिकळ्या मस्त अशा काढून ठेवल्यात. थांब बाबू थांब. हा फुलाच्या पाकळ्या ज्या आहेत ना त्या मस्त काढून ठेवल्यात. धनी आले ना की त्यांना सरप्राईज करूया आपण. बघूया ते सरप्राईज होत आहेत की काय वेगळंच होतं आहे माहीत नाही. <laughs> त्यांच्यावर विश्वास नाही माझा. ते रिॲक्शन. बाबू काय चाललंय? आणि ह्याचं एक वेगळंच चालू असतं नेहमी. चलो तर वाजलेले संध्याकाळचे 7 आणि माझी दिवाबत्ती झालेली आहे. तर फटाफट ना तुम्हाला रांगोळी पण दाखवते आजची, की आजची डिझाईन कशी काढले मी. थोडीशी म्हणजे वेगळी काढली आज, कारण की असं म्हणजे नेहमी माझी पुसली जाते ना डिझाईन, तर आज पुसायला नको म्हणून मी ही अशी एक साईडला अशी आणि अशी दोन साईडला काढलेली आहे बघ, अशी दिसते इथून. तर कशी वाटली आजची डिझाईन ते मला कमेंट करून सांगा. हे बघा अशी काढलेली आहे, जवळून दाखवते. आणि ही दोन साईडला असे कोन काढलेले आहेत. कसं मधून कोण पण असं चालत जातं ना आतमध्ये, त्याच्यामुळे मग पुसली जाते ती. पुसायला नको म्हणून यावेळेला आज ना मी असं डोकं लावलं आहे, इथे एक आणि तिथे एक काढलं. तर उद्या जर व्यवस्थित राहिली तर मग बहुतेक रोज अशीच एक साईडला एक म्हणजे दोन्ही साईडला अशा दोन काढत जाईन मी. बघूया उद्या सकाळी जर पुसली नाही तर मग याच टाईपच्या रांगोळ्या दिसतील तुम्हाला यापुढे. बघूया कसं काय ते. आहो पण आता येतील, धनी येतील आमचे, कारण 7 वाजलेत, 7, 7:15, 7:30 या टायमामध्ये येतात ते, फोन करतात नेरळला आल्यावर, कारण काय आणायचं आहे काय नाही, तर ते नेहमी रोजचं आहे, ते एक फोन तर असतोच, तर मला कळेल ते आल्यावर. आणि त्यांचं नेहमीची सवय आहे, आले ना बाहेर की हॉर्न वाजवतात बबडूसाठी, माझ्यासाठी नाही.
कारण हॉर्न वाजवला की बबडू येतो धावत धावत, मग ते मला एक कळेल की हां हे आलेले आहेत. आणि आल्यावर आमचे साहेब लगेच घरात येत नाही, थोडंसं इकडे तिकडे काय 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 करतात, तर मला भरपूर टाईम मिळणार आहे. त्याच्यामुळे मला काय टेन्शनच नाही आहे सरप्राईज देण्याचं. फक्त ते रिॲक्शन कशी करणार आहेत ना त्याच्यावर माझं लक्ष असणार आहे, कारण मी कधी त्यांना सरप्राईज वगैरे असं काही दिलेलं नाही आहे. बघूया, काय माहीत नाही मला कसं काय होईल ते, बघूया काय हसतील मला बहुतेक, कारण मी असं कधी केलेलं नाही आहे. पण आज इच्छा झाली, बघूया. आली लहर केला कहर, असं आहे ते. धनी नेरळमध्ये आलेत, मला फोन केला होता. आता ना घाई म्हणजे होणार आहे माझी, कारण की ते गेलेत बबडूला फ्रँकी पाहिजे म्हणून फ्रँकी आणायला गेलेत. ते कधी येतील आणि किती वेळात येतील ते मला आता कळत नाही आहे, कारण नेरळवरून जर डायरेक्ट येणार असते ना तर मला समजलं असतं की हां बाबा येणार आहेत. पण तर आता काय करते माहिती आहे का, तयारी करून ठेवते, पाकळ्या तिथेच ठेवते समोर, म्हणजे मला पटकन आले ना तर हॉर्न वाजवतातच, मग ते पटकन हॉर्न वाजवला की मी लगेच धावेन करायला सगळी गोष्ट. आणि मी इथे बघा, इथे माझी रिंग लाईट लावले, तिथे मी त्या रिंग लाईटला हा जो मोबाईल आहे तो अटॅच करणार आहे आणि मग त्यांना सरप्राईज देणार आहे. कोणते
<laughs>
आइए आपका इंतजार था.
अरे
Thank you बोलून देऊ. बोलून ना, बोलून
विसरलात ना आज काय आहे ते?
काय
देऊ देवा, बोलून देऊ.
काय आज?
खरंच विसरलात काय?
आजचा काय? काय आज?
खरंच विसरलात?
आज काय आहे? हा महिना कुठला तरी सांग मला.
मम्मी
नोव्हेंबर.
झाली जुनी झाली मी. ठीक आहे ठीक आहे, मला वाटलं तुमच्या लक्षात असेल म्हणून फ्रँकी विंकी
Thank you Pinky.
चालतंय.
काय आज?
Thank you thank you thank.
ठीक आहे.
पहिले भेटलेलो आपण ते ना.
काय नाही.
अरे उचल सगळा.
फालतू रिॲक्शन, एकदम फालतू रिॲक्शन बघा का. किती मेहनत आणि त्यांना टेन्शन काय तर घाण झाली त्याचा. बायकोने एवढी मेहनत केली, मस्त तुम्हाला welcome केला, त्याचं काय नाही.
उचल उचल उचल.
मम्मी, असं बस, असं बस. मम्मी, असं बस.
चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच मी एंड करते. थांबा, बाबूला फ्रँकी पाहिजे.
असं बस.
आपलं जे प्लॅन आहे ते काय माहिती आता त्यांची रिॲक्शन तुम्हाला आवडली की नाही ते. मला तर एवढी पॉवरफुल वाटली नाही, त्यांना फक्त कचरा पडलेला आहे ते दिसतंय. इकडे या. कधीपासून दुपारपासून ठरवलेलं आहे तुम्हाला मस्तपैकी एक रील बघितली, बोला आपण पण असं करूया, नवरा खुश होईल. नवरा जाम खुश झाला. <laughs> तर ठीक आहे, आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया मस्त अशा छान अशा व्हिडिओ सोबत.
मम्मी, कॅकी कॅकी.
तोपर्यंत आपली आणि आपल्या माणसांची काळजी घ्या. टिंग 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 टिंग. बाय.